काही सेवक सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये स्वतःचे शब्द टाकतात. हा जो इथे शब्द मी लिहिलेला आहे घर, हा शब्द पुस्तकामध्ये नाही आहे. नमस्कार. आपण जेव्हा मार्गात येतो तेव्हा आपल्याला नियमावली दिली जाते. या नियमावलीमध्ये सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना लिहिलेली आहे. ही प्रार्थना आणि विनंती बाबांनी लिहिलेली आहे. मग प्रत्येक सेवकाची जिम्मेदारी आहे की जशी विनंती आणि प्रार्थना पुस्तकामध्ये लिहिलेली आहे तशीच आपल्याला म्हणायची आहे. परंतु काही सेवक सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये स्वतःचे शब्द टाकतात. जसं उदाहरणार्थ सायंकाळच्या प्रार्थनेचं मी तुम्हाला सांगतो. जसं भरपूर सेवक म्हणतात, जीवनात चालण्याकरिता, घर गृहस्थी उंच आणण्याकरिता. हा जो इथे शब्द मी लिहिलेला आहे घर, हा शब्द पुस्तकामध्ये नाही आहे. हा शब्द काही सेवकांनी टाकलेला आहे. म्हणून प्रत्येक सेवकाची जिम्मेदारी आहे की आपल्याला फक्त गृहस्थी म्हणायचं आहे, घर गृहस्थी नाही म्हणायची आहे. तसंच दुसऱ्या ठिकाणी आपण काय म्हणतो, याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे. परंतु पुस्तकामध्ये वाईट व्यसन नाही लिहिलेलं आहे, फक्त व्यसन लिहिलेलं आहे. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जसं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे तेच आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर तिसरं, बाबांनी भगवत गुणाचे तीन शब्द दिले आहेत आपल्या कुटुंबात व सेवकात. काही काही जण कसं म्हणतात, पहिला शब्द सत्य बोलणे, दुसरा शब्द मर्यादा पाळणे, तिसरा शब्द प्रेमाने वागणे असं म्हणतात. परंतु असं न म्हणतात आपल्याला म्हणायचं आहे सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. कारण की भवनामध्ये सुद्धा जेव्हा सायंकाळची प्रार्थना म्हटली जाते, जसं चर्चा बैठक राहते शनिवारला, तर तिथे कसं म्हणतात, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. जेही सेवक तिथे येतात प्रार्थना म्हणण्यासाठी ते डायरेक्ट म्हणतात सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. असं कोणीच म्हणत नाही. पहिला शब्द सत्य बोलणे, दुसरा शब्द मर्यादा पाळणे, तिसरा शब्द प्रेमाने वागणे. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक सेवकाची विनंती आणि प्रार्थना सारखी असायला पाहिजे.
कमीत कमी यामध्ये तरी सुद्धा आपली सर्वांची एकता दिसली पाहिजे. जर माझ्या सांगण्यामध्ये काही मी चुकी केली असेल तर तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून आपले विचार माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. आणि तुम्हाला आणखी काही माहीत असेल की इथे इथे सेवक गलती करतो तर ते सुद्धा कॉमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सेवकांपर्यंत पोहोचवा. सर्वांना माझ्या नमस्कार.